गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू झाली. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त सभापती केसरी सन 2024 लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतात. पलीकडे पक्ष आणि गुरु, त्याच्या पळ्याल बलमा, अलीकडे कबाली आणि हरण्या. लढत सुंदर अशी लढत झाली. अमोल पैलवान डिस्क सेमी फायनल 2 मध्ये नकऱ्याची सुंदर गाडी पळवली, सुट्टी केली होती, त्याबद्दल आकाश बर्गे यांच्याकडून 1000 रुपयाचं ऑनलाईन इनाम आहे. या बाहेरून या, बाहेरून या. पंच निकाल घ्या. सरपंच हसनभाई घ्या निकाल. हा थर्ड अंपायरकडे निकाल गेला, निकाल पेंडिंग आहे. आता राहू द्या, इकडे बघा सचिन शेठ, पुढच्यावर लक्ष द्या, ते पेंडिंग नंतर बघा. हा पुढचे पळू द्या. सेमी फायनल 5 चा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवलेला आहे. सेमी फायनल 6 सुटण्यासाठी सज्ज झाला. 1 वरती सोमेश्वर मित्र मंडळ, 2 वरती बसवसन विलास बुवा अमरापूर, 3 वरती ज्योतिर्मसन काटकरवाडी आकाश टेलर बूथ, 4 वरती स्वामी समर्थ वसन सुट्टी मेकर पैलवान अमित कवळे, 5 वरती नगरसेवक किशोर येडगे मलकापूर, 6 वरती निनायदेव प्रसन्न बलमा ग्रुप शिरसवस्ती भुरकवडी आणि 7 वरती नवखंडनाथ प्रसन्न मयूर सनत सोनकसवाडी. हा सेमी 6. सचिन शेठ एक जबाबदार पंच, आपण व्हिडिओ बघा, बाकीच्यांनी समोर लक्ष द्या. हा सेमी 6 सुटतोय, 6 सुटण्यासाठी सज्ज झाला, लक्ष द्या. गणेश कांबळे इंदापूर यांच्याकडून या ठिकाणी विठ्ठल नाना आपल्याला ऑनलाईन 300 रुपयाचा इनाम आलेला आहे. मोरेंच्या खात्यावर 300 जमा झालेले आहेत आणि समालोचन करताना 200चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.